पिंपरी चिंचवड पोलिसांनी चौघांना केली अटक. कस्टम विभागाने तुमच्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ पकडल्याचे सांगून फसवणूक करणारी टोळी गजाआड. सायकल चोरी करणाऱ्या आरोपींकडून तीस सायकल जप्त. वारजे पोलिसांनी मुसक्या आवळल्या, दोघांनाही केली अटक. मागण्या मान्य न झाल्यास छावा वर्षा बंगल्यावर मोर्चा काढणार, जिल्हाध्यक्ष किशोर शिरवत यांनी दिला इशारा. मराठा मोर्चा पदाधिकाऱ्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा. माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांना दिली होती धमकी. शिवणी शिवारातून बारा बैलांसह तेरा पूर्णांक तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. एका व्यक्तीविरुद्ध कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बीडमध्ये फिरते बाल वाचनालय सुरू. बालरंगभूमी परिषदेच्या उपाध्यक्ष डॉक्टर दीपा क्षीरसागर यांच्या अनोख्या उपक्रमाचे कौतुक. मी तर फुकट खासदार झालो असतो, आता कागदपत्र तयार ठेवा, इच्छुकांना आवाहन करत जरांगेंनी दिले विधानसभा लढवण्याचे संकेत. एस सी आरक्षण वर्गीकरण निकालाचे मातंग समितीने केले स्वागत. राज्य सरकारने तत्काळ अंमलबजावणी करावी, भास्कर नेटके यांची मागणी. बीड नगरपालिकेच्या विरोधात ज्योती मेटे मैदानात, शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांचा ठिय्या, पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर आंदोलन शांत. सत्तेच्या लालसेपोटी उद्धव ठाकरेंचे काँग्रेस हायकमांडसमोर लोटांगण, त्यांचा दिल्ली दौरा म्हणजे लाचारी, संजय निरुपमांची टीका. महाराष्ट्रात आरक्षणाचा पेच भाजपमुळेच, विधानसभेत मतं मिळावीत म्हणून महायुतीची लाडकी बहीण योजना, नाना पटोलेंचा हल्लाबोल. महायुतीचे जागा वाटप होताच अजितदादांची डोकेदुखी वाढणार, एकोणावीस मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता. सुलतानपूरच्या मोचीने राहुल गांधींना जोडे पाठवले. राहुल म्हणाले, तुम्ही खूप सुंदर शूज पाठवलेत. पाच मिनिटं फोनवरही बोलले. शरद पवारांच्या लेडी सिंगम काँग्रेसमध्ये, सोनिया दुहान एनसीपीमध्ये जाणार असल्याची होती चर्चा, पण अखेर काँग्रेसमध्ये टाकला डेरा. तुम्ही कोर्टाला आदेश देऊ नका, तारखा कधी हव्यात हे ठरवू नका, आमदार अपात्रताबाबत सुनावणीवेळी सीजेआय ठाकरेंच्या वकिलावर संतापले. शिवसेना पक्ष उद्धव ठाकरेंना मिळेल तर धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाईल, कोर्टात ठाकरेंची बाजू मांडणारे वकील असीम सरोदेंचा दावा. माणसाने वेदना सहन कराव्या तरी किती, चक्क सरणावर ताडपत्री धरून अंत्यसंस्कार, पालघरची घटना.
लालकृष्ण अडवाणी अपोलो रुग्णालयात दाखल, दीड महिन्यात तिसऱ्यांदा प्रकृती खालावली, न्यूरोलॉजिस्टच्या देखरेखीखाली उपचार सुरू. खदानीत उतरलेल्या चार मित्रांचा बुडून मृत्यू, नांदेडलगतच्या झरी येथील घटना. पाण्यात उडी घेण्यापूर्वी काढला सेल्फी आणि क्षणात काळाचा घाला. आरक्षणाचा आक्रोश भयानक असतो, बांगलादेशसारखी स्थिती महाराष्ट्रात उद्भवणार नाही, पण सरकारने धडा घ्यावा, जरांगेंचा इशारा. पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडून पूजा खेडकरवर अब्रू नुकसानीचा दावा, अडचणी आणखी वाढणार. स्ट्राईक रेटवरून मालकी कशी ठरवता येईल? मग तर बहुजनांचे नेतृत्व फक्त आठवले साहेबच करू शकतील, अंधारेंचा प्रकाश आंबेडकरांना टोला. उद्धव ठाकरेंची दिल्लीवारी, इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या भेटी, जागा वाटपावरही चर्चा शक्य, आदित्य रश्मी ठाकरे देखीलही सोबत. भाजप आता ॲक्शन मोडवर, फेक नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी S C S T O B C समाजाच्या बैठकींचे नियोजन. उद्धव ठाकरे यांचे दिल्लीत लोटांगण, शिवसेना आमदार संजय शिरसाट यांची तिखट टीका, दिल्लीच्या पायपुसणीची करून दिली आठवण. तू काय डोनाल्ड ट्रम्प आहेस का? संदीप देशपांडे यांचा आदित्य ठाकरेंवर पलटवार, नाईट लाईफ महत्त्वाचा विषय असल्याचीही केली टीका. काँग्रेसने यावेळेस पाच आमदारांचे तिकीट कापले, पाचही जणांच्या जागी नव्या चेहऱ्यांना देणार संधी, एम एल सी निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणे भोवले. शेख हसीना बांगलादेश सोडून भारतात आल्यावर कंगना म्हणाल्या, मुस्लिम देशात कुणीही सुरक्षित नाही, आपण भाग्यवान आहोत की राम राज्यात आहोत. राज, तुम्ही खरंच प्रबोधनकारांच्या घराण्यात जन्मत आलात का? लक्ष्मण हाके यांचा सवाल. मराठा समाजाच्या नंतर ओबीसींचाही राज ठाकरेंना विरोध. सोने दोनशे तेरा रुपयांनी घसरून अडुसष्ट हजार नऊशे चार रुपये तोळा, तर चांदी पाचशे सहाने घसरून अठ्ठ्याहत्तर हजार चारशे चाळीस प्रति किलो. प्राध्यापक विद्यार्थ्यांना चांगले शिकवतात, त्यामुळे त्यांना दुसऱ्या ठिकाणी नोकरीसाठी एन ओ सी नाही, कॉलेजचा हायकोर्टात अजब युक्तिवाद. अजित पवार गद्दार, ते काकांच्या मरणाची वाट पाहत होते, जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. राज ठाकरे यांचे अस्तित्व संपल्याचाही केला दावा. आश्रमशाळेतील सत्तावीस विद्यार्थिनींना विषबाधा, श्रावण सोमवार निमित्त खाल्ली होती दुधी भोपळ्याची भाजी, उपचार सुरू, प्रकृती स्थिर. सुपारीबाज लाभार्थी, शरद पवार गटाचा पुन्हा मनसे नेते राज ठाकरे यांच्यावर निशाणा, आमदार रोहित पवार यांची पोस्ट चर्चेत.
विधानसभेत मराठ्यांची सत्ता येणार, सरकारला शेवटची संधी, आम्ही राजकारणात उतरलो तर हाल होतील, मनोज जरांगे यांचा इशारा. शेख हसीना गाझियाबादच्या एअरबसच्या सेफ हाऊसमध्ये, मुलगीही भेटू शकते. युपीचे पोलीस अधिकारी आले, व्हीआयपी वाहनांची वर्दळ वाढली. अमिताभ बच्चन यांचे नाव जोडल्यानंतर जया पुन्हा संतापल्या. सभापतींना म्हणाल्या, हा नवा ड्रामा सुरू केलाय, मला तोंड उघडायला लावू नका. जयशंकर संसदेत म्हणाले, बांगलादेशात हिंदूंवर हल्ले झाले, ही चिंतेची बाब. आम्ही ढाका प्रशासनाच्या संपर्कात आहोत. पुणे नगर जिल्ह्यात मंदिरात चोरी करणारा जेरबंद. अकरा मंदिरात चोरी केल्याचे उघडकीस, सुमारे चार लाखांचा मुद्देमाल जप्त. केंद्र सरकारने बांगलादेशमधील हिंदूंच्या संरक्षणाची काळजी घ्यावी, संघ आणि विश्व हिंदू परिषदेची मागणी.